नमस्कार, Indian culture and festival या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये होळीबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. होळीसाठी शेणाच्या चाकोल्या केव्हा बनवायच्या, त्याचा शुभ मुहूर्त केव्हा आहे, बडकुळे, ढाल तलवार ह्या पण केव्हा बनवायच्या आणि याचा शुभ मुहूर्त कोणता आहे, हे सर्व तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. हिंदू पंचांगानुसार 2025मध्ये गुरुवारी 13 मार्चला रात्री होळी दहन केली जाणार आहे आणि 14 मार्चला धुलीवंदन साजरं केलं जाईल. होळी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला साजरी केली जाते. होळी उत्सव होलिका दहनाने सुरू होतो, ज्याला आपण छोटी होळी असेही म्हणतो. 7 मार्चपासून होलाष्टकाचा काळ सुरू होणार आहे. होलाष्टकाचा अर्थ होळी आणि अष्टक म्हणजे 8. होळीचे 8 दिवस फाल्गुन महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या अष्टमी तिथीपासून तर पौर्णिमा तिथीपर्यंत होलाष्टकाचा काळ असतो. वास्तुशास्त्रानुसार या दरम्यान गृहप्रवेश केला जात नाही. होलाष्टकाच्या दरम्यान 8 ग्रह अशुभ फल देतात. या काळात ग्रहांची स्थिती शुभ कार्य करण्यास अनुकूल मानली जाते. होलाष्टकाच्या दरम्यान घर बांधणे, गृहप्रवेश करणे यासारखी शुभ कार्य करणं वर्जित मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार या दिवशी कोणतंही शुभ कार्य केलं जात नाही. जर तुम्ही या दिवशी गृहप्रवेश कराल तर तुमच्या शुभ कार्यावर होलाष्टकाचा गंभीर परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या दरम्यान कोणतंही शुभ कार्य करू नये, अन्यथा ज्योतिषांच्या नुसार अनेक समस्या निर्माण होऊ शकतात. होळी हा मराठी वर्षाचा शेवटचा सण आहे. तसेच हा सण वाईटावर चांगल्या विजयाचे प्रतीक आहे. फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला होलिकोत्सव साजरा करतात. होळी सणाच्या बऱ्याचशा कथा आहेत. एक कथा, हिरण्यकश्यपूची बहीण ढुंढा प्रल्हादाला जाळण्यासाठी त्याला मांडीवर घेऊन अग्निकुंडामध्ये बसली होती. तेव्हा प्रल्हाद जिवंत राहिला आणि ढुंढा ही अग्निकुंडामध्ये भस्मसात झाली. तशीच दुसरी कथा आहे, कृष्णाला मारण्यासाठी पुतना राक्षसिणीला कृष्णाने याच दिवशी मारले व लोकांनी तिची होळी केली. उत्तरेकडील लोक आजही हा उत्सव साजरा करतात. आणि तिसरी कथा अशी आहे, शंकरांना काम प्रवृत्त करण्यास आलेल्या मदनाला शंकरांनी जाळून भस्म केले. तो हाच दिवस होय. त्यामुळे दक्षिणेकडील लोक मदन दहनाचा उत्सव म्हणून होलिकोत्सव साजरा करतात.
या दिवशी आपल्या दारापुढे अंगणात सुंदर रांगोळ्या काढाव्यात व अंगणात एक दंड उभा करावा. त्याच्याभोवती गोवऱ्या आणि लाकडे ठेवावी आणि पूजा करावी आणि होळीला प्रज्वलित करावे आणि त्यामध्ये पुरणाच्या पोळीचा नैवेद्य दाखवावा आणि मग होळीला प्रार्थना करावी. होळीला अशी प्रार्थना करावी, नमस्ते सर्व कल्याणी, नमस्ते करुणालय, नमस्ते होलिके देवी, रुद्राक्ष प्रियवदिनी. ही प्रार्थना म्हणावी. मानवी मन अनेक अपवित्र विचारांनी भरलेले असते. आपल्या मनातील अपवित्र विचार जाळून टाकावे आणि मन पवित्र व शुद्ध बनवावे. दुर्गुणांचा संहार करावा आणि सद्गुणांचे संवर्धन करावे. धुलिवंदन. होळीच्या दुसऱ्या दिवशी धुलिवंदनाचा दिवस म्हणजेच धुडवळ मानला जातो. होळी दुधाने विझवावी. आपण रात्री जी होळी पेटवतो ती दुसऱ्या दिवशी धगधगतच असते, तर ती धगधगती जी होळी असते ती दुधाने विझवावी आणि नंतर त्यावर पाणी मारून त्या राखेचे लाडू बनवावे आणि ते धुळवड म्हणून खेळावं किंवा गुलाल उधळून धुलिवंदन साजरे करावे. आता रंगपंचमी. फाल्गुन वद्य पंचमी म्हणजे रंगपंचमी. हा वसंतोत्सवाचा मोठा शुभ दिन मानला जातो. या दिवशी एकमेकांच्या अंगावर रंग टाकून माणसे आनंदात रंगून गेलेली असतात. या दिवशी देवावर केशरी रंग उडवावा व देवाला नवीन वस्त्रे नेसवावी. रंगगंधांची उधळण करीत जीवन जगावे हा त्यामागील उद्देश आहे. शरीराला कोणत्याही प्रकारची इजा होणार नाही अशा प्रकारचे रंग वापरावेत. या खेळातील पावित्र्य विचाराने वाढवावे. या उत्सवातून कोणत्याही प्रकारचा संघर्ष न वाढविता सहकार्याची भूमिका वृद्धिंगत करावी. होळी हा सण राधा आणि कृष्ण या देवतांचे शाश्वत आणि दैवी प्रेम साजरे करतो. तसेच होळी हा सण हिरण्यकश्यपूवर नरसिंहाच्या रूपात विष्णूच्या विजयाचे स्मरण करतो. आता आपण होळीचा मुहूर्त बघूयात. 13 मार्चला रात्री 11:26 होलिकादहन आहे आणि नंतर होलिकाष्टक सुरू होणार आहे. तर होलिकाष्टक हे शुक्रवार 7 मार्चपासून होळाष्टक 6 मार्चपासून वैध राहणार नाही. 6 मार्चपर्यंत पंचांगात सर्व प्रकारचे शुभ मुहूर्त दिले आहेत.
6 मार्चला शेणाच्या चाकोल्या बनवाव्यात. तसेच शेणापासून ढाल आणि तलवार बनवावी. हाच शुभ मुहूर्त आहे 6 मार्चचा. त्यानंतर बडकुळे चाकोल्या तयार करून त्या उन्हात वाळून घालाव्या. जसं आता हे दाखवलेले आहेत चित्रामध्ये, बडकुळे आहेत, त्याच्यामध्ये चाकोले आहेत आणि विविध प्रकारच्या आकाराच्या ह्या गोवऱ्या म्हणजे चाकोल्या आपण तयार केलेल्या आहेत. अशा चाकोल्या 6 मार्चपासून बनवायच्या. म्हणजे 6 मार्चपासून आपण ह्या चाकोल्या बनवल्या तर होळीपर्यंत त्या एकदम खन्न वाळून जातात. या दिवसात ऊन पण खूप असते, तर हा मुहूर्त पाहूनच तुम्ही चाकोल्या बनवू शकता. त्याच्यानंतर सोमवार 10 मार्च एकादशीला सकाळी 9:34 ते 11:03, तसेच दुपारी 2:01 ते 6:29 तुम्ही हे सर्व करू शकता. चाकोल्या, बडकुळे, ढाल तलवार या वेळात तुम्ही करू शकता. आणि बडकुळा पेरणीसाठी शुभ मुहूर्त आहे सकाळी 10:35 ते घटस्थापना होईपर्यंत. आणि होलिकादहन आहे गुरुवारी 13 मार्चला रात्री 11:26, म्हणजेच भद्रा संपल्यानंतर होलिका दहन विधी आहे. आणि ही होलिका दहन विधी वेगवेगळ्या प्रांतात वेगवेगळी प्रथा आहे. काही मंदिरांमध्ये सामाजिक प्रथा आणि परंपरेच्या आधारे होलिका दहन केले जाते. तसेच आता नवजात जे बालक असतात त्यांच्यासाठी विविध विधी आहेत. कसं आहे, अनेक माता सामाजिक रीतिरिवाजानुसार नवजात बालकांसाठी होळीच्या निमित्ताने विविध विधी पाळतात. जसे की धुंडापूजा, होळीच्या फेऱ्या घालणे, गळ्यात हार घालणे किंवा बत्ताशांचा हार घालणे आणि नवजात बालकाला होळीचा भस्म लावणे इत्यादी. काही ठिकाणी होलिका दहनापर्यंत उपवास ठेवण्याचाही नियम आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला? होळीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.